हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण शिवजयंती साजरी करणार आहोत. शिवजयंतीनिमित्त आम्ही तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी बरीचशीच माहिती ऐकवणार आहोत. पण तत्पूर्वी ऐकूया आजचा एक सुंदर विचार. माणसाला आयुष्यात अडचणींना सामना करावाच लागतो, तरच तो यशाचा खरा आनंद घेऊ शकतो. मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. 1830 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. महाराष्ट्रातील मराठ्यांच्या राज्याचे संस्थापक आणि पहिले अभिषिक्त छत्रपती. त्यांचा जन्म मराठवाड्यातील भोसले या वतनदार घराण्यातील मालोजींचे पुत्र शहाजी आणि सिंदखेडकर जाधवराव यांच्या कन्या जिजाबाई या दाम्पत्यापोटी शिवनेरी किल्ल्यावर, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा या ठिकाणी झाला. 2003 रोजी तंबाखू उत्पादनांच्या जाहिरातींवर संपूर्णपणे बंदी घालण्याच्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. 1942 साली पर्ल हार्बरच्या हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रूझवेल्ट यांनी जपानी वंशाच्या अमेरिकन नागरिकांना बंदिवासात ठेवण्याच्या आदेशावर सह्या केल्या. 1884 रोजी USAच्या दक्षिण भागाला 60 चक्रीवादळांनी तडाखा दिला. आजच्याच दिवशी 1878मध्ये थॉमस एडिसनने फोनोग्राफचे पेटंट घेतले. 1962मध्ये हॅना मँडलिकोवा यांचा जन्म झाला. त्या झेकोस्लोव्हाकियाच्या टेनिस खेळाडू होत्या. 1859मध्ये स्वांते अरेनियस यांचा जन्म झाला. ते स्वीडिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू 2 ऑक्टोबर 1927 रोजी झाला. 1919मध्ये अरविंद गोखले यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते मराठी नवकथेचे जनक होते. गंधवार्ता या त्यांच्या कथेला आशियाई अरबी आफ्रिकी कथा स्पर्धेचे पहिले पारितोषिक मिळाले. भारतीय उपखंडातील प्रसिद्ध लेखकांच्या लघुकथांचा अभ्यास करण्यासाठी त्यांना 1984मध्ये केंद्र सरकारची फेलोशिप मिळाली होती. त्यांचा मृत्यू 24 ऑक्टोबर 1992 रोजी झाला. 1922 रोजी सरदार बियंत सिंग यांचा जन्म झाला. ते खलिस्तानी विभाजनवादी चळवळीचे कणा मोडून काढणारे पंजाबचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मृत्यू 31 ऑगस्ट 1995 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1906मध्ये माधव सदाशिव गोळवलकर तथा श्री गुरुजी यांचा जन्म झाला. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक होते. त्यांचा मृत्यू 5 जून 1973 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2003 साली अनंत मराठे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते पौराणिक हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते होते. 1473मध्ये निकोलस कोपर्निकस यांचा जन्म झाला. ते सूर्यकेंद्री विश्वाच्या संकल्पनेचा सिद्धांत मांडणारे पोलिश खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ होते. त्यांचा मृत्यू 24 मे 1543 रोजी झाला. 1997मध्ये राम कदम यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते संगीतकार होते. त्यांचा जन्म 28 ऑगस्ट 1918 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1978मध्ये पंकज मलिक यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते गायक व संगीतकार होते. त्यांचा जन्म 10 मे 1905 रोजी झाला.
1997मध्ये डेंग जियाओ पिंग यांचा मृत्यू झाला. ते सुधारणावादी चिनी नेते होते. त्यांचा जन्म 22 ऑगस्ट 1904 रोजी झाला. 1956मध्ये आचार्य नरेंद्र देव यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते प्रजा समाजवादी पक्षाचे नेते, लखनौ विद्यापीठाचे कुलगुरू, सत्याग्रहाचे पुरस्कर्ते व उत्तर प्रदेशातील आमदार होते. त्यांचा जन्म 1889मध्ये झाला. 1956 साली केशव लक्ष्मण दफ्तरी यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते ज्योतिर्गणितज्ञ, संशोधक आणि बुद्धिप्रामाण्यवादी विचारवंत होते. वैदिक वाङ्मय, वेदांत, तत्त्वज्ञान आणि होमिओपॅथी हे त्यांच्या संशोधनाचे विषय होते. 11 उपनिषदांचे त्यांनी मराठीत भाषांतर केले. त्यांचा जन्म 22 नोव्हेंबर 1888 रोजी झाला. 1915मध्ये नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते थोर समाजसेवक, काँग्रेसचे अध्यक्ष, संसदपटू, भारत सेवक समाजाचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 9 मे 1886 रोजी झाला. 1818मध्ये पेशव्यांचे अखेरचे सरसेनापती सरदार बापू गोखले यांचे आष्टी येथे निधन झाले. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.